हाय हॅलो नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज माझं सगळे कामं आवरली, मुलांचं आवरून दिलं, मुलं शाळेत वगैरे गेले, ते गेलेले आहेत कामावरती. आणि आज मला पण भरपूर सारी कामं होती, त्यासाठी मग आता कसं काही 2-3 मोठ्या तारखे होत्या ना लग्नांच्या, तर त्या अगदीच जवळ आलेल्या आहेत आणि माझ्याकडं अजूनसुद्धा लग्नाचे ब्लाऊज काही बाकी आहे शिवण्यासाठी. परत नऊवारी साड्या पण आहेत, तर ते सुद्धा माझं काम बाकी राहिलेलं आहे. तर मग म्हटलं चला आज थोडंसं लवकर आवरून बसावं. तर त्यातली त्यात लाईट गेली होती, परत आली आहे. तर आता माझं सगळं आवरून झाले, पण सकाळचं नाश्ता काही नव्हता केला मी, फक्त चहा पिला होता. तर आता मला हे करायचं आहे कसं आहे की जेवण वगैरे करून मग मी बसणार आहे ब्लाऊज स्टिच करायला. तर आज जेवणामध्ये सिंपल अशी भाजी चपाती बनवली होती, सिंपल भेंडीची भाजी वगैरे. तर चला आता मी जेवण वगैरे करून घेते. आणि रात्रीचे काही ब्लाऊज मी हुक वगैरे लावून ठेवले होते आणि त्यानंतरसुद्धा मला काही कामं होती ना, तर ते सुद्धा मी रेडी करून ठेवले होते. पण पिको फॉल करायच्या साड्या काही जमलं नाही काल. आज वाटतं की सकाळून 2-3 साड्या पिको फॉल करून घेईन, जेणेकरून त्याच्यावरचे ब्लाऊज मी स्टिच केलेले आहेत, तर ते साड्या आणि ब्लाऊज दोन्ही पण देणं होईल मला. तर चला आता दूध आलं होतं तर दूध पण माझं गरम करायचं राहिलं आहे. असं होतं मला कधी कधी की काही गोष्टीत ना राहत्यात. आता दूध वगैरे गरम करून घेते आणि मग त्यानंतर बाकीचं आवरून घेते. आता कधी पण आलं ना दूध तर शेतकऱ्याचं दूध असल्यामुळं ते गाळतेत नाही गाळतेत, तर आपण गाळून मी दूध घेत असते सगळं आणि त्यानंतर गरम करायला ठेवत असते. दूध गरम करायला ठेवलंय. होती मस्त अशी मस्त खूप ताजी आणि खूपच अशी खूप कवळी अशी मस्त भेंडी होती, तर भेंडी बनवलेली होती. आणि त्याचबरोबर आज मला ना बाजरीच्या झाली होती. काल पण मी बाजरीची भाकर आणि भरीत बनवलेलं होतं आणि आज सुद्धा मी माझ्यासाठी स्वतःसाठी फक्त एक बाजरीची भाकर आणि भेंडी बनवलेली आहे. बाकी मुलांना भेंडी आणि चपाती बनवून दिली डब्याला. आणि इकडं भांडे पण ऑलमोस्ट सगळे रेडी करून ठेवलेत, फक्त मला लावायचे राहिले. तर म्हटलं आता ती संध्याकाळी लावून मग बाकीचे कामं करील, कारण एकदा आवरून बसलं ना ब्लाऊजच्या कामासाठी तर मग खूप वेळ जातो. अधूनमधून कुणी ना कुणी कस्टमर पण येत राहतं ब्लाऊज शिवून टाकण्यासाठी, आपल्या लेडीज टाई वगैरे, तर त्याच्यामुळं मग वेळ तो जातो आपला. त्याच्यामुळं मग मी आवरून सगळं बसले ना तर मग दिवसभर टेन्शन राहत नाही ना. आज मुलांना आज पण दुपारपर्यंत शाळा आहे, काय माहिती आता कधी येतात ते मुलं, तर 4 वाजेपर्यंत आहे त्यांना शाळा. तर बघू लवकर आली तर मग परत त्रास देतात, खूप जास्त काम नाही होत, ओरडण्यामध्ये ना त्यांचा वेळ खूप जास्त जातो माझा त्यांच्यामध्ये. चला आणि काल आहे ना इथं मस्त कपड्याच्या घड्या वगैरे घालून ठेवल्या, थोडासा मस्का लावला त्यांना आणि थोडंसं आणि मग त्यानंतर त्यांना असं केलं. तर चला आता मी दूध वगैरे तापून घेते आणि जेवण वगैरे करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. वगैरे झाले आणि मी साड्या घेतलेल्या आहेत पिको फॉलसाठी. आता मी होते बघा, ह्या साडी राहिली होती पिको फॉल करायची, द्यायची ती आता मला. आणि थोड्या वेळाने ह्या सुद्धा काही पिको फॉल करायच्यात ना, त्या पण राहिल्यात. आत्ता या 2-3 नवीन काही साड्या आलेल्या आहेत त्यासुद्धा मी ठेवून देते, नंतर घेते. आणि आता ह्या साड्या पिको फॉल करून घेते. पिकोची मशीन आहे ना स्वच्छ पुसून वगैरे घेतलेली आणि आता मी पिको फॉल करायला घेते. चला, साड्यांना फॉल लावून झालाय. आता बघा हे असे फॉल लावून घेतलेत. आता मी त्याला हातशिलाई करून घेते.
त्यानंतर हातशिलाईला साड्या मी घेतल्या खाली आणि म्हटलं चला हातशिलाई लगेच करून घ्यावं, कारण त्याचे ब्लाऊज मी ना या साडींवरची कालच शिवून घेतले होते आणि त्या दुपारी घ्यायला येणार होत्या या सगळ्या साड्या आणि ब्लाऊज. तर साड्या राहिल्या होत्या, तर म्हटलं चला ब्लाऊज तर काल स्टिच केले होते, आजचं म्हटलं साड्याच पहिलं करून घ्यावा आणि मग त्या आल्या की लगेच देता येईल. आणि हां, कटवर्क बॉर्डर असेल ना साडीला तर बऱ्याच ताईंना माहिती नसतं नवीन शिकणाऱ्यांना की आपण आता त्याला फॉल कसा बसवायचा किंवा बऱ्याचशा अडचणी येतात त्यांना ते फॉल बसवताना. तर आपण आहे ना आपल्या दुसऱ्या चॅनलवरती ज्योती सुरवसे फॅशन डिझायनर मराठी या चॅनलवरती ना आपण तिथं व्हिडिओ डिटेलमध्ये सांगितलं आहे की कटवर्क बॉर्डरला म्हणजे हे कसं फॉल वगैरे कसा लावायचा, व्यवस्थित पिको कसा करायचा, हे सगळं मी तिथं दाखवलेलं आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सगळी माहिती व्यवस्थितपणे देत असते मी तिथं. तर तुम्ही नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथं जाऊन तुम्ही व्हिडिओज पाहत जा. मी ते चॅनलची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या खाली देईल किंवा त्या व्हिडिओची देईल, असं काहीतरी करेल, किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये जाऊनसुद्धा बघा. तर व्हिडिओ ह्या चॅनलच्या पेजवरती जाऊन बघा तुम्ही, तिथं ना तुम्हाला लिंक मिळून जाईल ते चॅनलची, किंवा सर्च करा ज्योती सुरवसे फॅशन डिझायनर मराठी असं. तर मग तिथं व्हिडिओ शूट करण्यामध्ये मग माझा बराचसा वेळ गेला, नाहीतर बऱ्याचशा पटकन अजून 10-15 मिनटं अजून जास्त लवकर झालं असतं माझं हे काम. पण म्हटलं चला व्हिडिओ पण तिथं पण मी 2-3 दिवसाला एकतरी व्हिडिओज टाकत असते मोठा, आणि शॉर्ट्स रोजची रोजच टाकत असते. ज्या काही डिझाईन्स असतील ब्लाऊजच्या वगैरे ते पूर्ण डिटेलमध्ये दाखवणं हे करणं, हे शॉर्ट्स वगैरे तिथं मी टाकत असते. तर बघा अशा पद्धतीची पूर्ण साडी होती. साडी ना इतकी लाईटवेट होती, म्हणजे इतकी छान होती ना, अजिबात वजनाला हलकी होती, एकदम हलकी होती, जड वगैरे काहीच वाटत नव्हतं. इतकी हलकी फुलकी मस्त साडी होती.
आता माझ्या ना सगळ्या साड्या पिको फॉल करून झालेल्या आहेत. ही पण झाली आहे बघा, याला पण असं मस्त असं फॉल लावून घेतलं आहे बघा. आणि ही पण झाली आहे. आणि पांढरी तर त्या घडी वगैरे लावून ठेवली तिथं. आता हे सगळं व्यवस्थित करून ठेवते आणि एक तासभरामध्ये माझं एवढं सगळं काम झालं आहे. 3 साड्यांना फॉल लावून घेतला आहे, मशीनवरती पण आणि हातावरती पण. तर आता शिवायचे आहेत ब्लाऊज, तर ह्या साड्या मी घड्या घालून ठेवून देते आणि मग ब्लाऊज शिवायला घेते. काही साड्यांना आता काही खूप अशा कडक पण असतात, तर कडक साड्यांना ना पटकन फॉल लावून होतो. आणि ज्यावेळेस साड्या आहेत ना आपल्या अशा एकदम सुटसुटीत राहतात ना, सॉफ्टमध्ये, जॉर्जेटमध्ये, तर त्या साड्यांना थोडासा वेळ लागतो फॉल लावायला. तर 5-10 मिनटं जास्तच लागतो, थोडा नाही म्हणता येणार, 5-10 मिनटं जास्त लागतात प्रत्येक वेळेस. तर ही आहे अशा पद्धतीची साडी, पाहू शकता. तर ही पण माझी आता पूर्ण झाली आहे. ही पण झाली, सिंपल साडी आहे, ऑफिस वेअर साडी ही. तर अशा पद्धतीची खाली वर्क आहे तिला, छोटं छोटं एम्ब्रॉयडरीचं, पण सेम वर्क असल्यामुळे ती काही एवढी दिसत नाही. लाईट वेट साडी आहे, जास्त काही हेवी नाही आहे ही साडी. तर आता ब्लाऊज वगैरे कट करून ठेवलेले होते ना कालचे, त्यातलेच माझे 2 ब्लाऊज शिवले राहिले होते आणि एक मैत्रिणीच्या गिरायकाचा आहे ना, तर तो पण द्यायचा आहे. तर ही आहे अशी पद्धतीची साडी, सिंपल आहे ही सुद्धा. आणि ही आत्ता आहे ना, ही पहिलीतलीच आहे, त्यातलं ब्लाऊज राहिला शिवायचा, पिको करायचा आहे फक्त. आणि ही आत्ता एक आलेली आहे लग्नाची साडी. तर हे बघा, अशा पद्धतीची साडी पूर्ण, पण इतकं फॅब्रिक ह्याचं खूप सॉफ्ट आणि शायनिंग फॅब्रिक आहे बरं. तर ह्याच्यावरचं सुद्धा ब्लाऊज कट करून द्यायचं आहे अस्तर लावण्यासाठी. तर
त्यानंतर सगळं व्यवस्थित काही ठेवून दिलं आणि म्हटलं ब्लाऊज शिवायला बसा.
पण ब्लाऊज होता आणि हा ब्लाऊज मी पूर्ण स्टिच करून घेतला आहे. सो आता मी कॅरीबॅगमध्ये घालून वगैरे ठेवला आहे. तर हा शिवता शिवता एवढा राडा झाला माझ्याकडनं. तर चला आता एवढं पटकन मी हे कॅरीबॅगमध्ये घालून ठेवते, कारण ते घ्यायला येणार आहेत आणि ब्लाऊज देते. आणि हा माझा साधा सिंपल ब्लाऊज अजून एक आहे, तर तो एक स्टिच करायचा आहे मला. तर चला ते देऊन येते आधी. देऊन म्हणजे इथंच रोडलाच येणार आहेत त्या ताई, त्यांना तर द्यायचं आहे. तर चला पहिले ते देते. आता 6:30-7 वाजत आलेत आणि माझे जेवढे ब्लाऊज शिवून झाले होते तेवढे तर मी देऊन टाकले, पण त्यानंतर 2 ब्लाऊज शिवले ना ते दाखवते.
मी अभ्यास कर.
तर हा ब्लाऊज मस्त असा शालूवरचा ब्लाऊज आहे, तर पाहू शकता तुम्ही, फक्त वर्क आहे आणि ह्याच्यामध्ये ना असे छोटे छोटे स्टोन आहेत. परत हे असं ह्याचं पण वर्क आहे, पुंगळी वर्क असं नाही ते पण आहे. आणि हे ना पूर्ण फिटिंगमध्ये गेलं आहे, तर हे मला पूर्ण असं हे सगळं नकाने काढावं लागलं, तर नखं खूप दुखतात मग ते असं वर्क वगैरे काढताना. तर हे ब्लाऊज शिवताना ना असे दिसत नाहीत तुम्हाला, असं एम्ब्रॉयडरी वर्क दिसतंय, पण हे जे स्टोन आहेत ना छोटे छोटे, ते स्टोन आहेत ना आपल्याला फिटिंगच्या लेवलमध्ये गेले तर मग ते हाताने काढावे लागतात. एक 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 काढून घ्यायचं, कारण सुई जवळ जर पडलं ते मशीनची पूर्ण खालची सेटिंगच खराब होते दणका बसल्या मशीनला. तर हा असा पद्धतीचा ब्लाऊज आहे, मस्त फिनिशिंगमध्ये शिवलेला आहे. पाहू शकता गळात वगैरे किती सुंदर आलेला आहे. तर खूपच मस्त हा ब्लाऊज झाला आहे. मला आता हे एका हाताने तुम्हाला व्यवस्थित दाखवता येत नाही, पण मस्त झाला आहे. तर हा एक ब्लाऊज म्हणजे व्यवस्थित आहे, पण हे तसं होतं आहे खालीवरी. तर हा सुद्धा गळा रेडीमेड आलेला होता, ह्याच्यामध्ये सुद्धा वर्क आहे, पण हे कडाकडाने एक दाब लावून आपण शिवता येतं, पण ज्यावेळेस फिटिंगमध्ये येतं ना त्यावेळेस मग आपल्याला काढावंच लागतं. फक्त गळ्याचं फिनिशिंग आपल्याला एक दाब लावून देता येतं. तर अशा पद्धतीने गळ्याचं फिनिशिंग आहे. तर मस्त असं फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवायचे असतील तर आपल्या दुसऱ्या चॅनल आहे, तिथं मी सगळं डिटेलमध्ये सांगत असते. ज्योती सुरवसे फॅशन डिझायनर मराठी असं म्हणून आहे. तर ह्या चॅनलच्या ह्याच्यामध्ये पण डिपोमध्ये पण आपलं लिंक दिलेली आहे या चॅनलच्या, तिथं पण आपण तर एकदा चॅनलचं पेज नक्की चेक करा. आणि हे ब्लाऊज एक झाला आहे आपला पूर्ण, आणि त्यातलाच हा एक अजून त्याच मापाचा होता ब्लाऊज, तर हा एक ब्लाऊज झाला आहे. तर मस्त असा डिझायनर ब्लाऊज आहे, व्ही नेक आहे ह्याचा, बॅक नेकनी व्ही नेक बनवलेला आहे आणि असे पोटली बटन लावलेले आहेत. जर तुमच्याकडे असे एक साईडचे खाली काट येतात ना काही साड्यांना, तर ते काट जरी असे लावले ना आणि नंतर पोटली बटन लावले ना तर खरंच खूप सुंदर दिसतो हा ब्लाऊज. पण ह्याला फक्त एक साईडचेच काट होते बाहीला आलेले, तर मग हा सिम्पल असा असा व्ही नेक बनवलेला आहे आणि फ्रंटनी सुद्धा व्ही नेक आहे. तर बघा अशा पद्धतीचा, तर हा बारीक माप आहे तर त्याच्यामुळे बरोबर व्यवस्थित दिसेल. फ्रंटनी पण व्ही नेक आहे आणि बॅकनी सुद्धा, आणि प्रिन्स कट ब्लाऊज आहेत. तर हे एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज होते. अगोदर प्लेन ब्लाऊज साधे सिंपल होते, दोन शिवलेले, ते 2-3 होते ना, ते देऊन टाकले आणि त्यानंतर हे डिझाईनचे ब्लाऊज घेतले शिवायला. तर मला जवळपास बराच टाईम गेला हे डिझाईनचे ब्लाऊज शिवण्यामध्ये. तर मस्त असा ब्लाऊज झाला आहे, पाहू शकता तुम्ही.
असं हे व्यवस्थित मला ॲडजस्ट करता येणार एका हाताने. तर चला, आता हे बाकीचा सगळा पसारा वगैरे आवरून घेते, स्वयंपाक वगैरे करते. सोनूचं काहीतरी चाललंय अभ्यास करायचं काम.
त्यानंतर ब्लाऊज वगैरे व्यवस्थित ठेवून दिले आणि सगळं झाडून वगैरे घेतलं आणि मी लगेच स्वयंपाकाला लागले. तर आज थालीपीठं बनवण्याचा बेत होता. म्हटलं चला, विशालला खूप आवडतात, तर त्याचं चाललं होतं की मम्मा थालीपीठ बनव, तर मग तेच बनवलं. आता शॉर्ट व्हिडिओमध्ये मी ह्याची पूर्ण रेसिपी सांगितलेली आहे, कारण फुल व्हिडिओमध्ये मी नाही दाखवू शकले, कारण जास्तीत जास्त शॉर्ट व्हिडिओमध्ये रेसिपी सांगितली तर रेसिपीसुद्धा म्हणजे व्हिडिओसुद्धा छान असं व्हायरल जातो, म्हणजे बऱ्यापैकी व्ह्यूज येतात त्याला. तर इथं अशा पद्धतीने ना होल पाडून घ्यायचे, जेणेकरून त्यामध्ये तेल वगैरे सोडायला आणि मस्त क्रिस्पी भाजतात त्याच्यामध्ये तेल वगैरे सोडल्यावर. तर असं तेल टाकून मस्त अशी क्रिस्पी मी थालीपीठं भाजून घेतले आणि सारखं आपल्याला वरती खालती म्हणजे असं पालतं उलतं करून घ्यायचं, जेणेकरून ना व्यवस्थित दोन्ही बाजूनी छान असे भाजतात. तर एका साईडला एका गॅसवरती मी कुकरमध्ये ना डाळ लावलेली होती तुरीची आणि एका साईडला मी एका गॅसवरती आपण मी थालीपीठ बनवत होते. आता म्हटलं लगेच गरम गरम मुलांना खायला द्यावं.
छान आहे, विशालला लय आवडते. थालीपीठ धपाटा.
पहिले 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 छान केलं.
सगळं छान करते मम्मी. इकडे बघ, नीट बघ, नीट सरळ मान कर ना.
मुलांना खायला दिलं आणि म्हटलं बाकीचे पण लगेच बनवून घ्यावे. तर अशा पद्धतीचे मस्त बनवून घेतले मी. आणि नंतर मग मुलांना ना आधी सिंपल बनवले होते, म्हणजे जसे पूर्ण आपण थालीपीठ बनवतो तसंच, फक्त कांदा नव्हता टाकला. आणि नंतर मग आमच्या दोघांसाठी कांदा पण मी त्याच्यामध्ये ॲड करून बनवले, जे कांदा वगैरे टाकून, कारण कांदा खूप छान लागतो आणि मला जे कांद्याचे आवडतात, तर मुलं खात नाहीत, म्हणजे विशाल तरी खातो, पण सोनूनं कांदा टाकलं तर मग खात नाही थालीपीठ, म्हणजेच धपाटं. आता आमच्या गावाकडं ना ह्याला धपाटं म्हणतात, ग्रामीण भागाकडे तिकडं ना धपाटं म्हणतात, तर इकडं जास्त शक्यतो थालीपीठ म्हणतात, म्हणून मी म्हटलं तुम्हाला सांगावं. आणि चला आता आजचे सगळे थालीपीठ बनवून घेते आणि जेवायला बसू. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटून पुढच्या.